बांबू संशोधन व प्रशिक्षण केंद्र देणार बांबू कारागिरांना आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख. आपल्या उपजीविकेसाठी बुरट कारागीर बांबूंच्या परंपरागत वस्तू तयार करीत असतात, परंतु त्या मानाने त्यांना मिळणाऱ्या आर्थिक लाभाचे प्रमाण अत्यल्प आहे. त्यामुळेच बुरट कारागिरांमध्ये आधुनिकता व तंत्रज्ञान विकसित होण्यासाठी बांबू संशोधन व प्रशिक्षण केंद्रातर्फे चंद्रपूर जिल्ह्यातील विविध तालुक्यातील बुरट कारागिरांसाठी वन अकादमी येथे 3 दिवसीय निवासी प्रशिक्षण आयोजित करण्यात आले आहे. सदर प्रशिक्षण 10 टप्प्यात घेण्यात येत असून त्यामध्ये एकूण 300 बुरट कारागिरांना प्रशिक्षणाचा लाभ देण्यात येणार आहे. प्रशिक्षणाच्या पहिल्या टप्प्याचे उद्घाटन अप्पर प्रधान मुख्य वनसंरक्षक MS Reddy यांच्या अध्यक्षतेखाली 24 डिसेंबर रोजी करण्यात आले. यावेळी संचालक MS Reddy यांनी प्रशिक्षणास उपस्थित बुरट कारागिरांच्या अडीअडचणी संदर्भात चर्चा केली. BRTCचे संचालक अशोक खडसे यांनी प्रशिक्षणाबरोबरच अत्याधुनिक यंत्रसामुग्री कारागिरांकरिता उपलब्ध करून देण्याबाबत तसेच त्यासाठी विविध संशोधनात्मक प्रकल्प राबविण्यासाठी BRTC प्रयत्नशील असल्याचे सांगितले.